नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर, परतूर, गंगाखेड, मेहकर, अंबेजोगाई तसेच लातूर जिल्ह्यातील तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,830 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती परतूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,930 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अंबेजोगाई जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती निलंगा जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.